प्रणाम, नमस्कार. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत ती तांदुळाची खीर बनवायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तापवून घेतलेलं आहे आणि साईसकट ठेवलं आहे. छोटी वाटी हे बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही तुमच्या घरातले तांदूळही याला वापरू शकता, कुठलाही तांदूळ याला चालतो. ही पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, ती पण छोटीच वाटी आहे. काजू घेतलेले आहेत हे अंदाजाने. हे आता पाण्यात भिजत घालूया कारण आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे. काजू, पिस्ता आणि बदाम असं हे वरून घालण्यासाठी ठेवलं आहे. वेलची पावडर घेतली आहे, केशर घेतलं आहे आणि हे तूप घेतलं आहे. चला आता आपण खीर कशी करायची ते पाहूया. आधी तांदूळ धुवून घेऊया, मिक्सरला काढून घेऊया आणि मग बनवूया खीर, तांदुळाची खीर. हे पहा, प्रथम आपण केशर दुधात भिजत घातलेलं आहे. हे काजू पाण्यात भिजत घातलेले आहेत. हे एक दहा मिनटं भिजले तरी याची पेस्ट चांगली होईल. तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आता आपण ह्याच्या कण्या करून घेऊया, म्हणजे भरड काढून घेऊया आणि मग बघूया खीर. हे पहा, आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेले आहेत आणि या भांड्यामध्ये सुद्धा थोडेसे तांदूळ आपण ठेवून दिलेले आहेत. आता हे काजू बरोबर आपण पेस्ट करायचे आहे. आपण हे काजू ठेवले आहेत, हे भिजून आता दहा मिनिटं झालेले आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आता काजू आणि थोडेसे तांदूळ आपण त्याच्यातच ठेवलेले आहेत भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपण ही पेस्ट बनवून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, चमच्याने घालायचं आहे. एक चमचा दोन चमचे पाणी खूप झाला, पाणी आपल्याला जास्ती नको आहे. आणि आता ही जर का तुम्हाला खीर क अगदी झटपट तयार करायची असेल तर हे आपण जे रवाळ काढून घेतला ह्याच्याऐवजी आपण त्या तांदूळाचा भात शिजवायचा आणि मग भात तो घोटायचा, चांगला ठेचायचा आणि मग बनवायची खीर. ती पण सोप्या पद्धतीने खीर तयार होते, झटपट तयार होते. आपण पहा, कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात तूप घालून घेतलेलं आहे. ते वाटीमध्ये तूप होतं, ते साधारण छोटा एक चमचा तूप आहे. हे जे आपण भरडा काढून घेतला तांदूळाचा तो आपण ह्याच्यात टाकून देऊया. आता हा छानपैकी परतायचा आहे थोडा आणि मग ह्याच्यात दूध घालायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. हा परतून झाला थोडा की ह्याच्यात आपण ते ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, म्हणजे तेही छान परतलं जाईल.
हे पहा, आपला तांदूळाचा रवा परतून झालेला आहे. आपण ह्याच्यातच आता काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेऊया, म्हणजे तेही चांगलं परतलं जाईल आणि आपल्याला खिरीमध्ये ते छान लागेल. थोडे थोडे घातले आहेत, थोडेसे वरून घालायला शिल्लक ठेवले आहेत. आता हे छान परतून झालेलं आहे. आपण ह्याच्यात आता दूध घालून घेऊया. दूध घालताना गॅस एकदम कमी करायचा आहे आणि नंतर मीडियम ठेवायचा आहे आणि इथेच उभं राहून ढवळायचं आहे. आता आपण ह्याच्यात दूध घालून घेऊया. गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे. आपण अर्धा लिटर दूध साई सकट इथे तापवून ठेवलेलं आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि हे ढवळायचं आहे. हे पहा, आपलं दूध आता उकळायला लागलं आहे. आपण त्यात तांदूळ सोडून घेतले आहेत. त्याला साधारण एक तीन चार मिनटं झाली आहेत. अजून एक पाच मिनटं हे असं उकळू द्या. हे पहा, असं दूध आपलं उकळलेलं आहे. तांदूळाच्या कण्या पण आतमध्ये शिजलेल्या आहेत. याला एक पाच सात मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर आणि केशर घालून घेऊया, म्हणजे आपला रंग पण छान येईल. केशर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच केशर घाला, नाहीतर आपला पांढरा रंग चालून जातो खिरीला. ही वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर सर्वात शेवट तयार झाल्यावर घातली तरी पण चालते. आता आपण ह्याच्यात जी काजू पेस्ट घेतली आहे ती आपण घालून घेऊया. या खिरीला पूर्णपणे वेळ असा लागतो तो एक दहा पंधरा मिनिटाचा लागतो, झटपट तयार होते. ही काजू पेस्ट घालून घेतली आहे. काजू पेस्ट तुम्हाला दाखवायची राहिली आहे, पण मी आता त्याच्यात घालून घेतली आहे. आता काही ती दाखवता येणार नाही, तेव्हा आता ही खीर घट्ट होईल. आता ही काजू पेस्ट घालून झाल्यावर एक साधारण चार मिनटं तरी हे उकळायला पाहिजे छान, आणि मग आपण ह्याच्यात घालायची आहे साखर, की आपली तयार झाली तांदुळाची खीर.
हे पहा, कण्या दिसत आहेत तुम्हाला, कण्या ह्याच्यामध्ये दिसतात, एकदम बारीक केलेल्या आहेत त्या. जर अख्खा तांदूळ ठेवायचा असेल तर तुम्ही तो कुकरला शिजवून घेतलात तरी पण चालेल, एकदम छान खीर होईल तुमची. त्या कण्या मात्र ह्या शिजल्या का नाही ते आपण हाताने बघून घ्यायच्या आहे. कण्या शिजल्या पाहिजेत एवढं एक ध्यान द्या. आणि कण्या शिजल्या का नाही तुम्हाला जर अंदाज नसेल तर सरळ ह्या कण्या पण पाण्याबरोबर शिजवल्यात कुकरमध्ये तरी पण चालून जातं. हे पहा, कणी सगळी फुललेली आहे म्हणजे ती शिजलेली आहे, ही त्याची खरी खूण आहे. ट्रान्सपरंट होतात त्या कण्या. एक दोन मिनिटांमध्ये आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. आता आपण घालून घेऊया साखर. आता हे छोट्या वाटीची खीर आहे, छोटी वाटी तांदूळ असे मी घेतलेले आहेत, त्याची खीर आहे. तुम्ही किती घेणार त्या हिशोबाने तुम्ही साखर घ्यायची आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे, मोठा ठेवायचा नाही आहे, नाही तर हे उताला जाईल. आणि इथंच उभं राहायचं आहे आणि हे असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, दाटसर खीर तयार झाली आपली, दाट खीर तयार होते. जर काजू पेस्ट नाही घातली तरी पण चालून जाईल, तरी पण ती खीर दाट होईल, पण एवढी दाट नाही होणार, रबडीसारखी नाही होणार. आता ही होईल रबडीसारखी. ही पहा, खीर आपली एकदम जाडसर तयार झाली आहे, एकदम दाट झाली आहे खीर. गॅस मी आता बंद केलेला आहे. आता ही आपण काढून घेऊया. हे पहा, आपण खीर काढून घेतलेली आहे. याच्यावरती परत थोडेसे काजू बदाम पिस्ता काप घालून घेतलेले आहेत. अशी एकदम झकास खीर तयार झालेली आहे. ही खीर जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे आणि तुम्हाला एक टीप द्यायची आहे, ती म्हणजे तुम्हाला जर अशा कण्या काढायच्या नसतील, जर तांदूळाच्या कण्या नको असतील तर त्या पण कण्या शिजवल्यात तरी चालतील किंवा सरळ तांदूळाचा भात तयार करून घ्यायचा आणि मग तो घोटून अशीच खीर बनवायची. बाकी सर्व प्रोसेस तशीच करायची आहे.